उदगीर शहरातील तिरुपती बॉईज हॉस्टेलच्या मालकाचा अजब कारभार हॉस्टेलमध्ये शिक्षण घेत असलेल्या लहान मुलांना जेवणात विष घालून जीव मारण्याची धमकी देत आहेत अशी तक्रार ग्रामीण पोलीस ठाणे उदगीर येथे लकी पाटील व विद्यार्थ्यांनी दिलेली आहे या तक्रारीवर पोलीस प्रशासन कारवाई करते का संस्था चालकाचे पाठराखण करते हे बघणे काळाची गरज आहे उदगीर येथे तिरुपती बॉईज हॉस्टेल नाव आहे एका हॉस्टेलचं नाव आहे तिरुपती बॉईज हॉस्टेल त्या ठिकाणी तर स्पष्टपणे उल्लेख केले की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये मध्ये पाचवी ते बारावी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी प्रवेश त्या ठिकाणी दिला आणि ह्या ह्याचं बघून काही लेकरं ह्या ठिकाणी प्रकाश असेल या दुसरे विद्यार्थी असेल ह्या ठिकाणी काय केले त्या हॉस्टेलला जाऊन त्या ठिकाणी ॲडमिशन घेतली मग गेल्या वर्षी प्रकाशचं त्या ठिकाणी ॲडमिशन झालं होतं मग ज्यावेळेस इन्स्पेक्शनची वगैरे अधिकारी आले अधिकारी आल्यानंतर निदर्शनास आले की त्यांना काय करण्यात आलं की मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी लेकरांना नावं देण्यात आली आणि त्यांना म्हणण्यात आले की हे तुम्ही नावं घ्या मग लेकरांनी प्रश्न विचारला असेल तर तुम्हाला काय करायचं तुम्ही फ्री राहताय ना तो तुमचं तेवढं बघा त्याच्या पलीकडे बोलू नका असं म्हणणार ह्या वर्षीसुद्धा हे नवीन विद्यार्थी त्या ठिकाणी फ्री हॉस्टेल म्हणल्यामुळे गरीब परिस्थिती असल्यामुळे त्या ठिकाणी शिकायला आले आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना थोडे काहीतरी वेगळं वाटू लागलं आणि त्याच्यामुळे काय केलं की त्यांनी विचारपूस केल्यानंतर लक्षात आले की जो हॉस्टेल आहे तो काहीतरी बालकल्याण अंतर्गत चालू आहे काहीतरी त्या ठिकाणी असं काहीतरी प्रकार त्या ठिकाणी होतो आणि ह्या ठिकाणी ज्यावेळेस लेग्र मला बोलले बोलल्यानंतर मी काय केलं जे काही बिडवे नावाचे बिडवई नावाचे जे काही संस्था चालक आहेत त्यांनी धोरणसर म्हणायचे ती जे चालवतात तिथं त्या दोघांना मी त्या ठिकाणी काय केलं मी कॉल केला आणि कॉल केल्यानंतर मी म्हटलं की बाबा तुमच्या अर्धपूर्ण बोगस आहे त्या ठिकाणी बोगस तुम्ही विद्यार्थी खोटे त्या ठिकाणी दाखवता आणि संदर्भात ऑलरेडी प्रशासनाने कोर्टामध्ये काहीतरी तो विषय चालू आहे तर त्या ठिकाणी बोलले तुम्हाला काय करायचं करून घ्या कोण आमचं वाकडं करत आहे काय करतात असं त्या ठिकाणी गोष्टी झाल्या आणि ते आपल्याकडे प्रूफ आहेत रेकॉर्डिंग सुद्धा मी तुम्हाला देणार आहे त्या ठिकाणी आणि मी लाक लेकरं रात्री गेल्यानंतर लेकरांना भीती तुझं कॉलेजचं करिअर बर्बाद करू तुझं आयुष्य बर्बाद करू आणि कॉलेजचे शिवाजी कॉलेजचे प्राचार्य माझ्या ओळखीचे येते बघू तू कसं शिकतोस तू जर माझ्यावर गुन्हे दाखल केलास तर आम्हाला सुद्धा खोटे गुन्हे दाखल करता येतात आणि दोन वर्ष तू इथं हॉस्टेलला राहिलास आणि दोन वर्षाचे तीसन तीस साठ हजार रुपये तू त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि यांना तुम्ही तीस तीस हजार रुपये द्या असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं लेकर घाबरून गेले आणि त्या ठिकाणी बोलले की काय म्हणले रात्री जेवणाबद्दल काय बोलत होते जेवणा काय म्हणत ते जेवणा आणि बॅग वगैरे कधी खाली रूम कधी खाली करा म्हणले तुम्हाला आणि तुमची नावं वगैरे ठेवल्यात का काढलेत त्यांनी त्या ठिकाणी काढून आणि तुम्हाला पहिल्यांदा ज्या वेळेस बोलिले काय म्हणून बोलवले तुम्हाला इथं मग तुम्हाला हे माहिती नव्हतं का हे म्हणजे हे जे काही जे मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या नाव असं तुम्हाला काही माहित होत नव्हतं का मला सांगितलं मी बोललो बोलल्यानंतर तुम्हाला पण हॉस्टेलला त्यांनी काय केलं रात्रीच्या वेळेस बोलून घेतल्यानंतर तुम्ही जर असं केलं चारशे वीस गुन्हा दाखल केल तर मी पण तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला शैक्षणिक जीवन बर्बाद करून टाकतो आणि ते काय ते उदगीरच्या बाहेर गेल्यावर काय तर म्हणतो ते म्हणलं उदगीरच्या बाहेर जाऊ द्या तुम्हाला आपल्याकडे सारे साक्षीत बरं का असं नाही की आपण उचल बांगडे हवेत बोलत नाही त्याचे प्रूफ सुद्धा आपल्याला आहे आणि त्या ठिकाणी प्रशासनाला देऊ विषय असा आहे की जर समजा या ठिकाणी पाचवी ते बारावी तो उल्लेख करून त्या ठिकाणी लेकरांना असा अन्याय होत असेल लेकर केवढ्यात बघा नाही लेकर केवढा घाबरून गेले लेकर सकाळी हॉस्टेलला जेवलं सुद्धा नाही लेखक त्या ठिकाणी ते दिशाभूल आणि त्या ठिकाणी शासनाची सुद्धा लूट आहे आणि ह्या ठिकाणी पैसे मागणं हे करणं ह्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे तर माझी विनंती आहे की पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत आहे आम्ही त्यांच्यावर अजिबात नाव ठेवणार नाही तर पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करतं हे मुद्दा मांडण्याची गरज काय तर असे समाजामध्ये गोष्टी घडत आहेत कारण असा मानसिक त्रास ह्या वयात होत असेल तरी कुठंतरी सहन करण्यासारखं नाही तर त्या ठिकाणी तात्काळ जे काही चारशे दिवसा गुन्हा दाखल असेल ज्या काही कलमा बसतात ज्या पद्धतीने तर त्या ठिकाणी सदरील व्यक्ती रुग्णा दाखल करावा अशी मी प्रशासनात विनंती त्या ठिकाणी करतो आणि या लेकरांना जे रूम वगैरे हो खाली कर आहेत मी लेकरांना सांगू इच्छितो की कोणी या लेकरांना रूम खाली करायची गरज नाही आपण बघूया आपण या पद्धतीने रूम खाली कर म्हणतात आणि जर तुमच्या काही काही तुम्हाला जर काही धमकी वगैरे